तर आपलं सोशल मीडिया अकाउंट हॅक झाल्यावर आपल्याला अनेक वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागतं. सोशल मीडिया प्रसिद्धीला हातभार लावते असं म्हणतात, पण कित्येक वेळा सोशल मीडियामध्ये तुमची चूक नसताना देखील तुमची अपप्रसिद्धी होऊ शकते आणि याचा अनुभव आलाय प्रसिद्ध शेफ आणि अभिनेते Vishnu Manohar यांना. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारींनी.
वर्षांपासून Vishnu Manohar यांनी स्वतःचा ब्रँड विकसित केलेला आहे. मग ते खाद्यपदार्थांच्या रेसिपीजच्या दुनियेत असेल किंवा अन्य वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण बघू शकतो सोशल मीडियावरती, विशेषतः फेसबुक, यूट्यूबवरती त्यांना बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत आणि वेगवेगळ्या रेसिपीज मांडण्यामध्ये आणि त्याच्याद्वारे प्रेक्षकांमध्ये, चाहत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळवण्यामध्ये हातखंडा विष्णू मनोहरांचा आहे. पण गेले काही दिवस, सुमारे दहा बारा दिवसापासून Vishnu Manohar नाराज आहेत, निराश आहेत, थोडे स्वतःशी चिडलेले आहेत. काय कारण आहे त्यांना विचारूया. विष्णूजी, काय घडतंय गेली दहा दिवस तुम्ही इतके उद्विग्न आहात?
सर, गेले ब दहा दिवसापासून एक अ, प्रचंड मोठ्या तणावाखाली आहे. मा मास्टर रेसिपी नावाचा एक चॅनल आहे, ज्याच्यावर जवळपास रोज तीन रेसिपीज मी अपलोड करत असतो.
फेसबुक.
फेसबुक चॅनल आणि अ, ते कोणीतरी हॅक केला आहे आणि हॅक केल्यानंतर तेवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याच्यात रोज अश्लील व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स तो टाकतो आहे आणि ते व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स असे आहेत की अ, त्याच्यामध्ये जे चित्र टाकतो आहे ते चित्र फळाशी किंवा भाजीशी संबंधित असे असतात की जे पाहिल्यावर आपल्याला एखादा शरीराचा भाग आठवतो आणि खूप घाणेरडे मेसेजेस त्याच्यापासून जात आहेत आणि प्रचंड प्रकारची बदनामी होते.
पण त्या निमित्ताने लोकांमध्ये जो एक अपप्रसिद्धीचा विषय झालेला आहे त्याला तुम्ही कसं दूर करणार?
तो अतिशय वाईट असा ब- विषय आहे. अ, जे लोक सगळे समजदार आहे, म्हणजे माझे कित्येक टेक्निशियन्स आहेत फिल्म इंडस्ट्रीतले, डिरेक्टर्स आहेत, ॲक्टर्स आहेत, सगळ्यांचे मेसेजेस, फोन नंबर, फोन आले, पण ज्यांना माहीत नाही अशा लोकांना आता किती काय समजवू मी शेवटी. एवढं फक्त मला माहिती आहे, माझा माझ्या कामावर भरोसा आहे आणि मी काहीही वाईट काम केलेलं नाही, त्याच्या देव माझ्याबरोबर आहे एवढं मला माहिती आहे.
खूप खूप धन्यवाद. आमच्या पण शुभेच्छा आहेत, सहानुभूती आहे. तर एकूणच ही सोशल मीडियाची दुसरी धक्कादायक, धोकादायक बाजू आहे. जी सोशल मीडिया, जे समाज माध्यम आपल्याला आपल्या लोकप्रियतेला हातभार लावतं, तेच कित्येकदा आपली चूक नसताना आपल्या अपप्रसिद्धीसाठी कारणीभूत ठरतं. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.